नमस्कार मित्रांनो, 2017मध्ये जाहीर झालेल्या कर्जमाफीची रक्कम शेतकऱ्यांना 6 आठवड्यात द्या असे स्पष्ट आदेश उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठाने राज्य सरकारला दिले आहेत. याचा लाभ 6,56,000 शेतकऱ्यांना मिळणार आहे. कर्जमाफीच्या निर्णयाचा लाभ देण्याचे आदेश न्यायालयाने दिले होते. या आदेशाची अंमलबजावणी होत नव्हती, त्यामुळे न्यायालयाच्या अवमाननेची याचिका दाखल करण्यात आली होती. त्याची दखल घेत न्यायमूर्ती नितीन सूर्यवंशी यांनी व न्यायमूर्ती वैशाली पाटील यांच्या खंडपीठाने हे आदेश दिलेले आहेत. 6.5 लाख शेतकऱ्यांना योजनेचा लाभ देण्यासाठी 5,985 कोटीची आवश्यकता आहे. तसे पत्र सहकार आयुक्त कार्यालयानं अपर मुख्य सचिवांना दिले होते. ही रक्कम राज्य शासनाकडून मिळाली नव्हती. कर्जमाफीची योजना लागू झाल्यानंतर 44 लाख शेतकऱ्यांना याचा लाभ मिळाला नव्हता. उर्वरित शेतकऱ्यांना याचा लाभ देण्यासाठी 2023 व 2025 मध्ये अधिवेशनात याचा प्रस्ताव ठेवण्यात आला होता. हा प्रस्ताव मंजूर झाला नाही. 28 जून 2017 मध्ये छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना जाहीर करण्यात आली होती. यामधून 1.5 लाख रुपयापर्यंतची पीक कर्जमाफी देण्यात आली होती. निधी उपलब्ध नसल्याने काही शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळाला नाही. भाऊसाहेब पारखे व कांताबाई यांनी कर्जमाफीसाठी न्यायालयाचे दार ठोठावले होते. याचिकाकर्त्यांना योजनेचा लाभ देण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. या आदेशाची अंमलबजावणी होत नसल्याने अवमान याचिका दाखल करण्यात आली होती. राज्य सरकारने 2017 मध्ये जाहीर केलेल्या शेतकरी कर्जमाफी योजनेतील वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना त्यांचे पैसे 6 आठवड्यात देण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने दिलेले आहेत. राज्य सरकारने 2017 मध्ये छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 1.5 लाख रुपयाचे कर्ज माफ करण्याचा निर्णय घेतला होता. पुरेसा निधी उपलब्ध नसल्यामुळे हजारो शेतकरी अद्यापपर्यंत या योजनेपासून वंचित आहेत. पात्र असूनही शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळालेला नसल्याने खंडपीठात याचिका दाखल केली होती. त्यावर खंडपीठाने वंचित शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याचे आदेश दिले होते. त्या निर्णयाची अंमलबजावणी झाली नसल्यामुळे ॲडव्होकेट काळे यांनी अवमान याचिका दाखल केली होती. या याचिकेवर शुक्रवारी सुनावणी झाली. कर्जमाफी योजनेत राहिलेल्या शेतकऱ्यासाठी 6 आठवड्यात निधी उपलब्ध करावा असे आदेश खंडपीठाने दिले आहेत. योजनेअंतर्गत 6 लाख पात्र शेतकऱ्यासाठी निधी उपलब्ध करण्यात आला नव्हता. पात्र शेतकऱ्यासाठी निधी देण्यासाठी मागणी सहकार विभागाने 1 ऑक्टोबर 2025 रोजी केली होती. नियोजन व वित्त विभागाने 6 आठवड्यात निधी उपलब्ध करून देण्याचे आदेश न्यायालयाने दिलेले आहेत. धन्यवाद.